सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, मंचावरील सर्व मान्यवर, सर्वांनी टाळ्या वाजून एकदा बाळासाहेबांचं या ठिकाणी नांदेड नगरीमध्ये स्वागत करायचं आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ओबीसी, एस सी आणि एस टीचं आरक्षण वाचवण्यासाठी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघालेले आहेत. प्रचंड पाऊस असताना या यात्रेला भरभरून या ठिकाणी प्रतिसाद मिळत आहे. ओबीसीचं आरक्षण या ठिकाणी वाचलं पाहिजे आणि ओबीसीला पाठबळ देण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रभर या ठिकाणी आरक्षण यात्रा घेऊन फिरत आहेत. बाळासाहेबांचं सकाळपासून नांदेड जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं आहे. प्रचंड असा प्रतिसाद माळेगाव, माळाकोळी आणि लोहा शहर, सोनखेड, रमाई चौक या भागामध्ये साहेबांचं स्वागत झालेलं आहे. मित्र हो, ऊन, पाणी, वारा, पाऊस याची तमा न बाळगता इथला S T, O B C, S C यांचं आरक्षण वाचवण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आपल्यासाठी रात्रीचा दिवस करत आहेत. मित्र हो, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीला संरक्षण देण्याचं काम केलेलं आहे. बाळासाहेबांची लढाई ही आतापासूनची नाही, तर मंडल आयोगापासून बा, बा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. एवढ्या उशिरा, एवढ्या रात्री प्रचंड पाऊस असताना आपण या ठिकाणी आलात. बराच वेळ झालेला आहे म्हणून आपला जास्तीचा वेळ न घेता आपल्या सर्वांचे नांदेड जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय बसव, जय शिवराय, जय मल्हार.